छत्तीसगडची राजधानी रायपूरमधील ऑटोमोबाईल सेवा केंद्रात भीषण आग लागल्याचे वृत्त समोर येत आहे. आगीमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. आग इतकी भीषण आहे की भडकलेल्या ज्वाळांसोबतच सेवा केंद्रातून काळा धूरही निघताना दिसत आहे. यावेळी काही कर्मचारी सेवा केंद्रातून वारंवार एल पी जी सिलेंडर काढताना दिसलेत. मात्र आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या किती गाड्या घटनास्थळी पोहोचल्यात याची माहिती अद्यापही समोर आलेली नाही. एप्रिल महिन्यात वीज वितरण कंपनीला आग लागली होती. तीन महिन्यांपूर्वी म्हणजे सहा एप्रिल रोजी छत्तीसगडच्या रायपूरमध्ये भीषण आगीची घटना घडली होती. त्यानंतर Chhattisgarh state electricity distribution company लिमिटेडच्या स्टोरेज सुविधेत भीषण आग लागली आहे, ज्यामुळे आवारात ठेवलेल्या ट्रान्सफॉर्मरचे मोठे नुकसान झालेत. गुढियारी परिसरात लागलेल्या आगीमुळे सुविधा केंद्रात ठेवलेली विद्युत उपकरणे, प्रामुख्याने ट्रान्सफॉर्मर जळून खाक झालेत आहे. सुदैवाची बाब म्हणजे या आगीच्या घटनेत कोणतीही हानी झाली नाही. मात्र खबरदारीचे उपाय करत आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना त्यांच्या घरातून बाहेर काढून सुरक्षित स्थळी पाठवण्यात आले आहेत. ही आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाच्या दहाहून अधिक गाड्या तैनात करण्यात आल्या आहेत. आगीमुळे शहरातील अनेक भागातील वीज पुरवठा तासन तास खंडित झाला होता. या आगीच्या घटनेनंतर छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साई घटनास्थळी पोहोचलेत.